दारूप्रेमींना आता खिशाला थोडीशी अधिक चाट पडणार आहे. त्यामुळे राज्यामध्ये आता उत्पादन शुल्क हे मोठ्या प्रमाणामध्ये वाढवण्यात आलं आहे. देशी मद्य हा जर जुना दर 70 रुपये असेल तर आता नवीन दर 80 रुपये एवढा असणार आहे. महाराष्ट्रात बनलेल्या लिकरसाठी आता 148 रुपये 180 मिलीसाठी मोजावे लागणार आहेत. त्याचप्रमाणे भारतीय बनावटीचं विदेशी मद्य जवळपास 205 रुपयांनी महागलं आहे. त्याचप्रमाणे विदेशी मद्याचे प्रीमियम ब्रँड पूर्वी 330 रुपयाला मिळत असत, आता ते 360 रुपयापर्यंत मिळणार आहेत. गेल्या काही वर्षांपासून सातत्याने दारूचे भाव वाढत आहेत आणि प्रत्येक राज्य सरकारसाठी दारू हा एक महत्त्वाचा रेव्हेन्यू असतो. सध्या राज्याला मोठ्या प्रमाणामध्ये आर्थिक अडचणींचा सामना करावा लागत आहे. त्यामुळे आता मद्याच्या दरात राज्य सरकारने उत्पादन शुल्क वाढवण्याचा निर्णय घेतला आहे आणि 1 ते 70% अशी भरमसाठ वाढ या निमित्ताने करण्यात आली आहे. त्यामुळे त्याचा थेट परिणाम आता मद्याच्या दरवाढीवर होणार आहे. मद्याच्या दरात सर्वाधिक 55 ते 85 रुपयांची वाढ करण्यात आली आहे. त्यामुळे शासनाला मात्र मोठ्या प्रमाणामध्ये महसूल उपलब्ध होणार आहे. तर दुसरीकडे तळीरामांच्या खिशाला अधिकाधिक चाट बसणार आहे.